मी जितेंद्र डुडी, पुणे जिल्हाधिकारी. पिंपरी चिंचवड हा हद्दीमध्ये इंद्रायणी सायकलोथॉन मागचे काही वर्षापासून राबवली जाते आणि ते सर ते विश्वभराची सर्वात मोठी सायक्लोथॉन असून त्याची गिनीज बुक रेकॉर्डमध्येही सुद्धा त्याची नोंद झालेली आहे. हा सायक्लोथॉनचा उद्देश हे पर्यावरणबद्दल जनजागृती करणे आणि जे इंद्रायणी नदी आपली दूषित झालेली आहे प्रदूषणामुळे, त्याला परत प्रदूषण फ्री करणे, त्यासाठी लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी हा राबवली जाते. मी सर्वही पुण्याच्या नागरिकांना आवाहन करतो की इंद्रायणी नदीला स्वच्छ करण्यासाठी आणि आपल्या पर्यावरणाला स्वच्छ ठेवण्यासाठी सर्वांनीही सहभाग द्यावा, जेणेकरून आपण स्वच्छ आणि सुंदर वातावरणामध्ये आणि राहू आणि आपली जे इंद्रायणी नदी आहे तोही तुमच्या सर्वांच्या मदतीने येणाऱ्या काळात स्वच्छ होऊन जातील. धन्यवाद.